तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावना आजचा व्हिडिओ खतरनाक असं घेऊन आलो तुमच्यासाठी भावना. आता हॅपी न्यू इयर असल्या कारणाने तर आपण न्यू इयरवरती भावना जबरदस्त असं एक भावना पोस्टर डिझाईन केलेला आहे बॅनरमध्ये पिक्सल लॅबमध्ये. इथे बघू शकता फुल टू एडिटेबल HD क्वालिटीमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केलं आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन डाउनलोड करून घ्या. सर इथे डाउनलोड 2 स्टेपमध्ये पासवर्ड असेल. ओके, जास्त व्हिडिओला सुरुवात करण्याआधी पहिले तुम्हाला दाखवतो तो साईज भावना बघू शकता. 1:1चा रेशो आहे इथे बघू शकता. 1280 हाईट आहे, विड्थ आहे 1280. ओके, त्या 1:1चा रेशो आहे तसं ठेवायचा, एकदम सिम्पल आहे. त्या तुम्ही डायरेक्ट ॲड करून घ्या PLP add केल्याच्यानंतर इथे बघू शकता बॅकग्राऊंडला जबरदस्त असा ग्रीन आणि ब्लॅक कलरचा भावना कॉम्बिनेशन करून एक टेक्चर बनवलेला आहे. ओके, एकदम HD क्वालिटीमध्ये तो घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता खाली व्हाईट कलरची आपण पट्टी घेतलेली आहे. तुम्हाला माहीत असेल शेपसाठी कशी पट्टी आपण घेतो, ती भावना इथे पट्टी घेतलेली आहे. ओके, तर इथे बघू शकता तुम्ही. जर तुम्हाला भावना वेडिंगवरती व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जातील, जर पाहिजे असेल जाऊन तुम्ही बघू शकता. ओके, इथे बघू शकता. आता आपण सुरुवात करणार आपल्या डिझाईनला. इथे बघू शकता वरती भावना इथे बघू शकता तुम्ही नातखुळाचे भावना तुम्हाला पताकेचे 2 मी लावून दिलेले आहेत फुल टू PNGs HD क्वालिटीमध्ये. इथे बघू शकता 2, एक कोपऱ्याला भावना एक या कोपऱ्याला पताकेची PNG लावून दिलेली आहे. ओके, एकदम HD क्वालिटीमध्ये. काय करायचं, पुढे यायचं. त्याच्यानंतर इथे बघू शकता खाली नूतन वर्ष. ओके, नूतन वर्ष भावना ह्याला जो फॉन्ट वापरलेला आहे तो DG font आहे भावनो, तोही फॉन्ट आपल्या चॅनलवरती प्रोव्हाइड केलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि फॉन्ट डाउनलोड करू शकता. त्याला पाहून एकदम खतरनाक असा एक नातखोळा असा टेक्चर मारलेला आहे. तुम्ही बघू शकता फॉन्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे बघू शकता इथे टेक्चर ओपन आहे. ओके, तर टेक्चर ओपन असल्या कारणाने आपण त्याला फॉन्ट मारलेला आहे. ओके, पासवर्ड आहे 24 24. त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही. ओके, इथे खाली बघू शकता आता आपण काय लिहिलेलं आहे 2024 निमित्त. इथे बघू शकता नूतन वर्ष 2024. ओके, हे बघू शकता 2024ला पाहून एकदम खतरनाक असा फॉन्ट आहे. बघू शकता एकदम 2024. ओके, इथं आपण वर्ष लिहिलेलं आहे एकदम नातकुला. त्यालाच आपण इफेक्ट्स कसा मारलेला आहे दाखवून देतो. इफेक्टसाठी काय करायचं, इथे बोल्डिंग इम्बोजचा ऑप्शन आहे. ओके, इथे बघू शकता तुम्ही इम्बोजचं ते ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथे बघू शकता इनेबल आहे. ओके, इम्बोज बघू शकता 97 एवढा आपण मारलेला आहे त्याला, जेणेकरून एकदम खतरनाक असं येलो कलरचा त्याला कलर मारून जबरदस्त असं दिसतंय भावना. ओके, त्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर इथे खाली आपण शायरी लिहिली आहे, बघू शकता नूतन वर्ष 2024 निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. ओके, ते जर तुम्हाला एडिट करायचं असेल तुम्ही करू शकता. एकदम ॲक्युरेट, एकदम मराठीमध्ये फुल टू एडिटेबल सर्व भावना फॉन्ट आहेत तुम्हाला. ओके, त्यानंतर पुढे यायचं. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता आपण एक फुल अप ची PNGच लावलेली आहे. ओके, ती जर तुम्हाला पाहिजे असेल तेही आपल्या चॅनलवरती मिळून जाईल तुम्हाला मटेरियलमध्ये. ओके, नंतर पुढे यायचं. आता मेन मुद्दा आता चालू होतो भावनो, हे सर्व झालेलं आहे भावनो एकदम बॅकग्राऊंड. ओके, याला जराही न क्लिक करता चेंजेस कुठं करायचे, चेंजेस इथे करायचे आहेत. इथं खाली बघू शकता नाव लिहिले आपण. ओके, इथे बघू शकता जे शुभेच्छुक असणार आहे त्यांचा इथे इमेज आहे, हे तुम्हाला माहिती असेल भावनो. ओके, सुनील अण्णा शेळके जे की मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार आहेत त्यांचा आपण HD image घेतलेली आहे. ओके, PNGमध्ये पूर्ण क्रॉप करून भावनो नातकुळाशी डिझाईन केलेली आहे. त्यांचं जे नाव आहे ते इथं आपण बघू शकता, श्री सुनील शंकरराव शेळके, मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार. जर भावनो तुम्हाला हा जर फॉन्ट पाहिजे असेल तोही आपल्या चॅनलवरती आहे भावनो, तुम्ही जाऊन घेऊ शकता. ओके, त्या फॉन्टला कन्वर्ट करून यायचं आहे भावनो. कन्वर्ट केल्याच्यानंतर इथे सिम्पल इन्फिनिटी 9 नंबरचा जो फॉन्ट आहे त्या फॉन्टला कन्वर्ट करून इथे पेस्ट करायचं आहे त्याचा युनिकोड. त्याच्यानंतर ते नाव एकदम खतरनाक असं दिसेल. ओके, त्यानंतर पुढे आल्याच्यानंतर शुभेच्छुक वगैरे जे सर्व आहे भावनो ते सर्व तुम्हाला इथे मिळून जाईल. ओके, नक्कीच भावनो, नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ भावनो आपले पूर्ण बघत चला. ओके, एवढीच विनंती करतो. तर दुसरा पासवर्ड आहे भावानो इयर, इयरचे स्पेलिंग टाकायचे भावानो, YEAR. Okay, धन्यवाद. पासवर्ड व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे भावानो. ओके.